नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. बेलवडे ग्रामपंचायतीमधून 100% मतदान भाजपलाच. जिते गटातील बेलवडे ग्रामपंचायतीमध्ये जिल्हा परिषदेचे उमेदवार ताई दरवडा आणि पंचायत समितीचे उमेदवार संजय डंगर यांचा प्रचार सुरू होता. त्यावेळी बेलवडेचे सरपंच हरेश पाटील यांनी सांगितले की बेलवडे ग्रामपंचायतीमध्ये जी काही विकास कामं झाली आहेत ती विकास कामं फक्त आणि फक्त खासदार धैर्यशील पाटील आणि आमदार रविशेठ पाटील यांच्या माध्यमातून झाली आहेत. आजपर्यंत या ग्रामपंचायतीमध्ये कुणीही एक रुपयाची विकास निधी दिलेली नाही, त्यामुळे 100% मतदान हा भाजपलाच होणार असा पूर्ण आत्मविश्वास मला असून मी तसा शब्द उमेदवारांना दिला आहे, असे गर्जा रायगड साद संवादशी बोलताना हरेश पाटील यांनी सांगितले. तसेच जिल्ह्याचे युवा मोर्चा चिटणीस तथा बेलवडे गावचे रहिवासी प्रवीण पाटील यांनी देखील गर्जा रायगड साद संवादशी बोलताना बेलवडेच्या संलग्न असलेल्या वाड्यांमधून पूर्ण मतदान हे ताई दरवडा आणि संजय डंगर यांना होईल असे सांगितले.
जिथे पंचायत समितीसाठी जे उमेदवार उभे आहेत संजय डंगर व जिल्हा परिषद ज्या उभे आहेत ताई दरोडा यांना आमच्या ग्रामपंचायतीतर्फे 100% मतदान हा होणारच आहे. तो मतदान पूर्णच्या पूर्ण कसा त्यांना होईल हेच प्रयत्न आज इथे तुम्ही बघत असाल की पूर्ण ग्रामपंचायत सगळी जनता आज रॅलीसाठी आलेली आहे. फक्त निवडणुकीच्या ज्या दिवशी पेट्या फुटतील त्या दिवशी बघा तिथलं मतदान किती होणार आहे. तो आमची ग्रामपंचायती पूर्णपणे आम्ही एक मुखाने पाठिंबा त्यांना जाहीर केलेलाच आहे. आणि आम्ही पहिल्यापासून एक ग्रामपंचायत आम्ही कायमस्वरूपी बिनविरोधच करतो व यावेळी सुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे जे उमेदवार आहेत त्यांना 100% पाठिंबा देणारच.
माननीय आमच्या राज्यसभेचे खासदार व जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा व रविशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व निवडणूक लढवत आहोत. खऱ्या अर्थाने हा इलेक्शन, हा जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन खऱ्या अर्थाने तरुणांनी हातात घेतलेला आहे आणि तुम्ही आता इथं सुद्धा बघू शकतात तरुणांची गर्दी ही एकमुखाने एक दिलाने प्रत्येक उमेदवाराच्या पाठीमागे इथे उपस्थित राहताना बघायला मिळते. आपण जिता मतदारसंघ असेल, पाबल मतदारसंघ असेल, शिवबेंडचे असेल किंवा बाकीचे मतदारसंघ असतील, सर्व युवा वर्गांनी ही सगळी निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि युवा वर्ग विकासाच्या मार्गावर आहे. खऱ्या अर्थाने जो भारतीय जनता पार्टीने केलेला विकास आणि त्यांची पुढे असलेली विकास कामांची प्लॅनिंग ही मात्र युवा वर्गाच्या काळजावरती मोहर कोरलेली आहे. त्यामुळं इथले सर्व उमेदवारांना युवा वर्गांतर्फे खूप जोमाने आणि जोशाने पाठिंबा देताना आपल्याला बघायला मिळतो आणि आमचे सर्व उमेदवार निवडून येतील. आमचे आता इथे आलेले उमेदवार जिथे पंचायत समितीचे लोकप्रिय उमेदवार संजयभाई डंगर आहेत, जिल्हा परिषदच्या ताई दरोडा आहेत, यांना आम्ही आमच्या ग्रामपंचायत बेलवडे ग्रामपंचायत सरपंचांनी सांगितलंच की ते एकमुखाने ज्या आपल्या आपण ज्या वाडीमध्ये उभा आहोत या वाडीने आणि बोरकस वाडीवर आटीच्या वाडी ग्रामस्थांनी एक एक बसून गावकी बसून या भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही उमेदवारांना जाहीर पाठिंबा 100% दिलेला आहे आणि हा पाठिंबा आमच्या दोन्ही उमेदवारांच्या विजयासाठी ही मोहर असेल एवढं ज्यावेळी सांगतो.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.